कुठलाही भेद तिथे उरलेला नाही. सगळं अभेद झाला आहे, सर्व एकात्मरूप झाला आहे. हा जो महाअनुभव आहे तोच वारीचा अनुभव आहे. प्रत्येक वारकरी म्हणतो, पांडुरंगा वारी चुकवू नको देऊस, पांडुरंगा हा महाअनुभव चुकवू नको देऊस. तुका म्हणे केली सोपी पाय वाट, तरावया भवसागर रे. हीच जी वाट वारकरी संप्रदाय, आपली संतांची परंपरा, संत ज्ञानेश्वर माऊलींपासून तर जगद्गुरु तुकाराम महाराजांपर्यंत जी संत परंपरा, जी ज्ञान परंपरा, जो ओघ ज्ञान भक्तीचा चालत आला आहे, तीच सोपी पायवाट आहे. हा जो भवसागर आहे त्याला तरून जाण्याची.